तर मित्रांनो हे पहा, आपल्याकडे जे पण रेडीमेड बनवलेलं आहे एक, ते पहा. याच्यामध्ये फक्त आहे ना कानातले बसवायचे बाकी आहेत अजून, बाकी सगळं आपण बनवलेलं आहे. बघा हे जे हार आहे मंगळसूत्रसारखं, त्यानंतर हे लक्ष्मी हार कंठी आहे त्याला बोलतात, ह्या सर्व कंठी आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ही नाकामध्ये नथ आहे, कानातले पण आहेत आपल्याकडे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतं. हे बघा हे जे मित्रांनो आहेत ना हे इकडे कानातले आहेत. हे मित्रांनो तुम्हाला 20 रुपये जोडी भेटेल. त्याच्यानंतर ना हे बघा हे तुम्ही वेगळे कानातले आहेत, पाहू शकता. हे तुम्हाला 15 रुपयाला भेटेल मित्रांनो जोडी. ही बघा ही नथ आहे, ती तुम्हाला मी ओपनमध्ये करून दाखवतो. हे बघा, त्याच्यानंतर हे तुम्हाला हे कंठी आहे, हे पण पाहू शकता या तुम्ही, जसे तुम्हाला तिकडे दाखवलेले आहेत तशा पण ह्या पाहू शकता. पूर्ण त्यांना मागे मित्रांनो असा धागा पण आहे पूर्ण, जे बॅक साईडला तुम्ही लावू शकता. आता बघा हे मित्रांनो आपल्याकडे मुकुट आहे, पाहू शकता. हा मित्रांनो 70 वाला आहे, पण हे जे आता हे कानातले तुम्हाला याच्यात नाही मिळणार मित्रांनो, फक्त हे मुकुट भेटणार आहे प्लेनमध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो हे असं आहे ना, हे असं प्लेन भेटणार. हे आपण याला सजवलेलं आहे थोडंफार, म्हणजे नथ घातलेले आहे आणि हे कानातले घातलेले आहेत. तर हे आपल्याला मित्रांनो 70 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, आणि असं 3 कलरमध्ये भेटेल, ग्रीनमध्ये भेटेल, रेडमध्ये भेटेल आणि हा एक गोल्डनमध्ये, असे 3 कलरमध्ये भेटेल. आणि हे आपल्याकडे मित्रांनो 100 रुपयाला भेटणार आहे. हे बघा इकडे पाठीमागे लिहिलं आहे. तुम्ही जे पण पाहिजे असेल माझ्या, मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देतो माझा 9619654780 या नंबरवर मित्रांनो तुम्ही कमेंट व्हॉट्सअप करू शकता, जे काही तुम्हाला पाहिजे असेल तर रेट घेऊ शकता तुम्ही. बघा हे पण मित्रांनो आपल्याकडे आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला 3-4 डिझाईन भेटेल मित्रांनो. हे बघा हे पण हे एकातलंच आहे, हा पण त्यातलंच आहे, सॉरी. हे बघा हे, त्याच्यानंतर हे, हे बघा हे एकामधले आहेत मित्रांनो पॅटर्नमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणारे देवीचे मुखवटे, तसंच त्यांचे देवीसाठी लागणारे कपडे, त्याच्यानंतर गळ्यातले हार, असे सर्व साहित्य आपल्याकडे मित्रांनो मिळणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो जे काही आपल्याकडे आहेत ना ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांच्या प्राईससहित तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडे जे एवढं काही आहे ते.
चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू पहा. जे पण तुम्हाला रेट देणार आहे ना त्याच रेटमध्ये तुम्हाला मित्रांनो मिळेल. जे आपलं म्हणजे मार्केटला भेटतं त्याच्यापेक्षा आपल्याकडे मित्रांनो कमी किमतीतच मिळणार आहे. त्याच्यामध्ये अजून आपल्यातले कानातले पण असणार आहेत. असे खूप वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. आता सर्वच दाखवायला गेलो तर त्याच्यासाठी खूप टाईम लागेल, पण त्यातले मी सिलेक्टिव्ह प्रोडक्ट घेतो आहे आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो स्किप न करता पुढे कंटिन्यू पहा. तुम्हाला जे पण प्रोडक्ट दाखवणार आहे आणि जर ते तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट मारून मुंबईमध्ये असाल तर तुम्ही डायरेक्टली दिव्यामध्ये येऊ शकता. तुम्ही जर का दिव्यावरून ईस्टला यायचं आणि त्यानंतर मेन लोकेशन आपलं सुजाता हॉटेल आहे. यायचं असेल तर सुजाता हॉटेल स्टेशनवरून सांगा तर तुम्हाला इथे इझिली येऊ शकता डायरेक्टली. आणि सुजाता हॉटेलच्या बाजूलाच आपलं शॉप आहे. तर चल मित्रांनो पुढे कंटिन्यू पहा, मी तुम्हाला जे आपल्याकडे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे पहा, आपल्याकडे जे पण रेडीमेड बनवलेलं आहे एक, ते पहा. याच्यामध्ये फक्त आहे ना कानातले बसवायचे बाकी आहेत अजून, बाकी सगळं आपण बनवलेलं आहे. बघा हे जे हार आहे मंगळसूत्रासारखं, त्यानंतर हे लक्ष्मी हार कंटे आहे त्याला बोलतात, हे सर्व कंटे आहेत पाहू शकता तुम्ही. आणि ही नाकामध्ये नथ आहे, कानातले पण आहेत आपल्याकडे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतं. हे बघा हे जे मित्रांनो आहेत ना हे इकडे कानातले आहेत. हे मित्रांनो तुम्हाला 20 रुपये जोडी भेटेल. त्याच्यानंतर ना हे बघा हे तुम्ही वेगळे कानातले आहेत पाहू शकता. हे तुम्हाला 15 रुपयाला भेटेल मित्रांनो जोडी. ही बघा ही नथ आहे, ती तुम्हाला मी ओपनमध्ये करून दाखवतो. हे बघा, हे बघा हे आपली नथ आहे, ही पण मित्रांनो 20 रुपयाला नथ आहे ही. त्याच्यानंतर हे तुम्हाला हे कंटी आहे, हे पण पाहू शकता या तुम्ही, जसे तुम्हाला तिकडे दाखवलेले आहेत तशा पण ह्या पाहू शकता. पूर्ण त्यांना मागे मित्रांनो असा धागा पण आहे पूर्ण, जे बॅक साईडला तुम्ही लावू शकता. हे मित्रांनो 25 रुपयाला आहे एक. त्याच्यानंतर बघा हे पण 25 रुपये, हे पण कंटी 25 रुपये. त्याच्यानंतर ना अजून एक आहे आपल्याकडं, हे पहा हे पण 25 रुपये आहे, पाहू शकता. ह्याला पण पुढे धागा गोंडा आहे, दिसायला खूप मस्त वाटते हे पण. त्याच्यानंतर हे बघा हे आपले मंगलसूत्र टाईप आहे ते, हे किती याचे मित्रांनो 15 रुपये आहेत. याला पण माझे पाठीमागे गोंडा आहे आणि खूप हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता यांना सर्व. हे जेवढे तुम्हाला दाखवत नाही ते ॲडजस्टेबल आहेत. आणि हे बघा हे जे मंगलसूत्र ते मोठं मंगलसूत्र आहे, हे तुम्हाला आपल्याकडे 40 रुपयाला भेटेल, पाहू शकता. अजून तुम्हाला खूप काही हे दाखवण्यासारखं आहे, ते तुम्हाला सर्व मी दाखवतो थोडं थोडं.
हे बघा, हे नथ आहे, पाहू शकता इकडे. हे एकदम ते हे जी नथ दाखवली होती ना तुम्हाला त्यापेक्षा ही मोठी नथ आहे, पाहू शकता तुम्ही बाजूबाजूला. आणि हिची क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो बाहेर पीस खोलून. हे पहा, एकदम मस्त अशी नथ आहे. ही मित्रांनो आपल्याकडे 40 रुपयाला आहे. त्याच्यानंतर जर का तुम्हाला असे जे आपण गुरुवारसाठी मित्रांनो आपण नारळ ठेवतो आणि नारळाला जर का तुम्हाला हे जर असं लक्ष्मीचं मुखवटा न लावायचं नसेल आणि डोलेने फक्त असं नाक तोंड लावायचं असेल तर तुम्ही बघा हे तुम्ही घेऊ शकता. हा मित्रांनो आपल्याकडे 20 रुपयाला भेटणार आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला जर का बाशिंग पण पाहिजे असेल ना तुम्हाला, तर बघा हे आपल्याकडे बाशिंग आहे, नारळाला बांधण्यासाठी आपण वापरतो. तर तेही तुम्हाला मित्रांनो 15 रुपयाला भेटेल
ते दाखव बघ.
बघा. आणि जर का मित्रांनो तुम्हाला हे पूर्ण अखंड पाहिजे असेल, म्हणजे पूर्ण हा सेट पाहिजे असेल एकच, तर बघा हे तुम्हाला तर सेम आहेत, ते असेच आहेत, फक्त हा एका पेजवर आहे, तुम्हाला भेटेल आपल्याकडे तोही. तर एक मिनिट आपण हे बाजूला करून घेऊया, तुम्हाला अजून दाखवायचं आहे. हे महालक्ष्मी हे मंत्र आहे मित्रांनो, पाहू शकता. जर का मित्रांनो तुम्हाला जे काही पाहिजे असेल ना तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला त्याची प्राईस देईल. तर मित्रांनो हे बघा, हे आपल्याकडं महालक्ष्मीचे जे कपडे वापरतात ना ते आहेत. हे शाल आहे आणि हे आपले खाली कपडे आहेत. हे मित्रांनो आपल्याकडे
60 आणि 60%
80 रुपये आहे, पण आपल्या यूट्यूबर फॅमिलीसाठी फक्त तुम्हाला 60 रुपयामध्ये भेटेल हे. तसेच मला अजूनही खूप आहेत आपल्याकडे, तुम्हाला हे दाखवतो, त्यातले घे ना नवीन दुसरं. हे बघा हे पण आहेत तसे. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो 12 कलर आहेत. हे जे आधीचं दाखवलं ना त्याच्यामध्ये पण 12 कलर आहेत आणि ह्याच्यामध्ये पण 12 कलर आहेत. आता समजा इकडे बघा तुम्हाला रेड आहे, तर इकडे बघा ग्रीन आहे, असे ह्याच्यात वेगवेगळे कलर आहेत.
100.
हे बघा मित्रांनो हा आहे तो 100वाला पीस आहे, ह्याच्यामध्ये पण 12 कलर आहेत. हे पण त्याच्यामध्ये पण शाल येणार आहे आणि असे कपडे येणार आहेत. हा 100 रुपये पीस आहे, पाहू शकता. हे बॅक साईडला ग्रीन कलर आहे, मस्त वाटतं हे पण.
ओढणी.
हे मित्रांनो जे देवीसाठी आपण जे घटासाठी वापरतो ना ओढणी, ती ओढणी आहे आपल्याकडे.
20 रुपये.
याची किंमत मित्रांनो आपल्याकडे 20 रुपये आणि एक फुल साईज आहे, चांगली मोठी आहे.
हां, अंतर.
पाटावर ठेवण्यासाठी.
हा मित्रांनो आपल्या अंतरपाट आहे, जे पाटावर आपण वापरतो ना ते आहे. 12 बाय 15ची साईज आहे आणि ह्या आपल्याकडे मित्रांनो 60 रुपयाला मिळणार आहे. तुम्ही जे पण पाहिजे असेल ना तुम्ही कमेंटमध्ये स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवू शकता. हे आपल्याकडे ओटीचं सामान आहे, पाहू शकता. अजून खूप सारं प्रोडक्ट आहेत, पण ते मी थोडंसं आधी बाजूला ठेवलं, त्याच्यामुळे सर्वच दाखवू शकत नाही मी इथे. आता मी तुम्हाला मित्रांनो मुखवट दाखवतो आहे. आता बघा हे मित्रांनो आपल्याकडे मुकुट आहे, पाहू शकता.
70.
हा मित्रांनो 70वाला आहे, पण हे जे आता हे कानातले तुम्हाला याच्यात नाही मिळणार मित्रांनो, फक्त हे मुकुट भेटणार आहे प्लेनमध्ये. तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे असं आहे ना, हे असं प्लेन भेटणार. हे आपण याला सजवलेलं आहे थोडंफार, म्हणजे नथ घातलेली आहे आणि हे कानातले घातलेले आहेत. तर हे आपल्याला मित्रांनो 70 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, आणि असं 3 कलरमध्ये भेटेल, ग्रीनमध्ये भेटेल, रेडमध्ये भेटेल आणि हा एक गोल्डनमध्ये, असे 3 कलरमध्ये भेटेल. चला तर हे बाजूला करून घेऊया. त्याच्यानंतर बघा
100.
हे पण बघा महालक्ष्मी मातेचं आहे आणि हे आपल्याकडे मित्रांनो 100 रुपयाला भेटणार आहे. हे बघा इकडे पाठीमागे लिहिलं आहे. तुम्ही जे पण पाहिजे असेल माझ्या, मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देतो माझा 9619654780 या नंबरवर मित्रांनो तुम्ही कमेंट व्हॉट्सअप करू शकता जे काही तुम्हाला पाहिजे असेल तर, आणि त्याचा रेट घेऊ शकता तुम्ही. बघा हे पण मित्रांनो आपल्याकडे आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3-4 डिझाईन भेटेल मित्रांनो. हे बघा हे पण हे एकातलंच आहे, हा पण त्यातलंच आहे, सॉरी. हे बघा हे, त्याच्यानंतर हे, हे बघा हे एकामधले आहेत मित्रांनो पॅटर्नमध्ये. ह्याची किंमत आहे 140 रुपये मित्रांनो याची किंमत आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर अजून बघा हे पण आहे, हे थोडं त्यांच्यापेक्षा खूप वेगळं आहे थोडंफार. आणि याची मित्रांनो किंमत आहे बघा इकडे 160 रुपये, पाहू शकता. आणि सर्वात अजून भरलेलं आपल्याकडे हे जे आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा हे पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे याच्यावरती.
340.
त्याच्यावर मित्रांनो किंमत आहे याची 340 रुपये. आणि हे तुम्हाला पूर्ण रेडीमेड भेटणार आहे. हे नथपासून जेवढे आहे ना ते पण तुम्हाला याच्याच किमतीमध्ये येणार आहे 340 रुपये.
पुस्तक आहे का?
आणि जर का तुम्हाला अजून काही देवाऱ्यासाठी लागणार असेल तर तुम्हाला लाईट पण आपल्याकडे भेटेल. हे बघा तुम्ही पाहू शकता वरती लाईट आहे आपल्या इकडे. आणि जर का लटकन पाहिजे असतील, हार पाहिजे असतील तर हे बघा तुम्हाला भेटतील आपल्याकडे सर्व. ह्या इकडे पण आहेत. हे सर्व आपले दरवाजाचे तोरण आहेत.
हे जे तुम्हाला स्टिकर पाहिजे असतील तर तुम्हाला स्टिकर पण भेटेल आपल्याकडे, पाहू शकता इकडे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पण मित्रांनो व्यवसायाची सुरुवात केलेली आहे त्यातलाच हा व्हिडिओ आहे. आणि आपल्याकडे जेवढं काय गणपतीपासून जेवढं लाईटचं प्रोडक्ट किंवा दिवाळीसाठी लागणारे तोरण, त्याच्यानंतर आता मार्गशीर्षमध्ये लागणारे सर्व काही लाईट पाहिजे असेल, लटकन पाहिजे असेल किंवा मुखवटे पाहिजे असेल तर ते सर्व मित्रांनो आपल्याकडं स्वस्त दरात मिळतील. जर का तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस देतो माझा, आणि असा पण तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. चला तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.